महाराष्ट्रामध्ये मक्यासाठी महत्त्वाचे दोन बाजार आहेत, एक जालना आणि दुसरा सांगली. जालन्याच्या बाजारामध्ये मका गेल्या आठवडाभर एकोणीसशे रुपये ते तेवीसशे रुपयांच्या दरम्यान विकला जातोय. आता साहजिकच हा बाजारभाव गुणवत्तेप्रमाणे असणार आहे, म्हणजे सगळाच मका तेवीसशे रुपयांनी विकला नसेल आणि सगळाच मका एकोणीसशे रुपयांनी देखील विकला नसेल. सरासरी बाजारभाव आपल्याला एकवीसशे पन्नास ते बावीसशे रुपयांच्या दरम्यान दिसून येतो. सांगलीच्या बाजारामध्ये मका तेवीसशे पन्नास ते चोवीसशे पन्नास रुपयांच्या दरम्यान दिसून आला. गेले आठवडाभर बाजारभाव या दरम्यान फिरताना दिसून आला. काही वेळेला बाजारभाव चोवीसशे पन्नास रुपयांच्या देखील पुढे गेला होता. अगदी चोवीसशे पंच्याहत्तर चोवीसशे ऐंशी रुपयांच्या दरम्यान देखील काही वेळेला दर दिसला, परंतु दर टिकला नाही. बहुतांश वेळा बाजारामध्ये तेवीसशे पन्नास ते चोवीसशे पन्नास रुपये दर दिसून आला. आता सांगलीच्या बाजारामध्ये जालना किंवा मराठवाडा तसंच विदर्भातील इतर बाजारांच्या तुलनेमध्ये काहीसा अधिक दर मिळत होता. त्याचं महत्त्वाचं कारण की सांगलीच्या बाजारामध्ये मका हा बाहेरून जास्त येतो, म्हणजे सांगली बेल्टमध्ये मक्याचं उत्पादन तुलनेमध्ये कमी असतं, त्यामुळे तिथले प्रक्रिया प्लांट हे बाहेरून येणाऱ्या मक्यावरती जास्त अवलंबून असतात, त्यामुळे आपल्याला हा दर दिसून येतो.